लंडन दौऱ्यापेक्षा राज्याचा दौरा चांगला, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंवर हल्लाबोल. 1.5 वर्षात शेतकऱ्यांना 44,278 कोटींची मदत. आमच्या सरकारनं गेल्या 1.5 वर्षात शेतकऱ्यांना 44,278 कोटी रुपयांची मदत केल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले. आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करून त्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं, मुख्यमंत्री असंही म्हणाले. माझ्या दौऱ्यावर विरोधकांनी टीका केली, पण लंडन दौऱ्यापेक्षा महाराष्ट्राचा दौरा चांगला असल्याचं मुख्यमंत्री eknathshinde यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंसह आदित्य ठाकरेंवर अशी टीका केली. आम्ही बांधावर गेलो, शेतकऱ्यांशी बोललो, आम्ही घरून व्हीसीद्वारे बैठका घेत बसलो नसल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. महायुतीच्या सरकारनं आजपर्यंत शेतकऱ्यांना विक्रमी मदत केली असल्याचं मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले. शेतकऱ्यांना मदत मागावी लागू नये अशी परिस्थिती निर्माण करणं गरजेचं असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. अवकाळी पावसाचा शेती पिकांना मोठा फटका बसलाय, पण हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं शिंदे म्हणाले. आरोप होताना विरोधकांनी आत्मचिंतन करावं असं मुख्यमंत्री म्हणाले. नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे सुरू आहेत. आतापर्यंत 32 पैकी 26 जिल्ह्यातील पंचनामे 100% पूर्ण झाल्याचे वक्तव्य मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलंय. शेतकऱ्यांचा मुद्दा अधिवेशनापुरता मर्यादित नसल्याचं मुख्यमंत्री eknathshinde म्हणालेले आहेत.
नुकसानीची पाहणी करण्याकरिता अध्यक्ष महोदय गडचिरोलीला गेलो आणि त्या संपूर्ण कालावधीमध्ये मी सातत्याने आम्ही सगळेजण बाधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्कात होतो. माझं कुटुंब माझी जबाबदारी असं म्हणून फक्त केवळ घरी बसून व्हीसीद्वारे बैठका आम्ही घेतल्या नाहीत, आम्ही प्रत्यक्ष फील्डवर गेलो आणि शेतकऱ्यांशी बोललो, बांधावर गेलो आणि त्या ठिकाणी इतरांना फक्त सूचना देत बसलो नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि आमचं काम मी काय आमचे सत्ताधारी नाही, विरोधी पक्षातल्या लोकांनाही माहीत आहे. परवा कोणीतरी म्हणालं की मुख्यमंत्री आणि आमचे सहकारी सतत दौऱ्यावर असतात. खरं म्हणजे या विधानाला मला उत्तर द्यायची काही इच्छा नव्हती, परंतु पोराटोरांना लहानपणीच नीट समजावून सांगितलं तर मग पुढे त्यांचा मार्ग सहसा चुकत नाही. परंतु एकच सांगतो, मी काय कोणाचं नाव घेत नाही, परंतु मुख्यमंत्र्यांचं काम असतं त्यांनी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जायलाच पाहिजे, जनतेशी थेट संवाद त्यांचा असायलाच पाहिजे आणि त्यांच्या समस्या जाणून घेणं हे देखील आमचं काम आहे. म्हणजे लंडन दौऱ्यापेक्षा राज्यातल्या कानाकोपऱ्यात गेलेले कवाही चांगलं असतं. आणि म्हणून जे कोरोना काळात आपल्या मतदारसंघातही न फिरणाऱ्या न फिरकणाऱ्यांना मला काही जास्ती महत्त्व द्यायचं नाहीये, परंतु ज्यांनी माझ्यावर दौऱ्यावर टीका केली त्यांच्या मतदारसंघात देखील अध्यक्ष महोदय करोना काळामध्ये, कोविड काळामध्ये लोकांना धान्य वाटप आणि इतर जे काही वाटप करण्याचं कामही आपण केलेलं आहे. हे मुद्दा मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
Bureau report, SBN Marathi.